नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे पुणे. आवक आहे नऊ हजार पाचशे पंधरा क्विंटल. किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आहे तीस क्विंटल. किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पुणे मांजरी. आवक आहे सत्तेचाळीस क्विंटल. किमान दर एक हजार तीनशे रुपये, कमाल दर तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड. आवक आहे सहाशे सत्त्याण्णव क्विंटल. किमान दर एक हजार तीनशे रुपये, कमाल दर तीन हजार एकवीस रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती रामटेक. आवक आहे वीस क्विंटल. किमान दर चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर. आवक आहे सहा हजार दोनशे त्रेचाळीस क्विंटल. किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये.